मालिका पहिल्या दिवशी, मला वाटतं 13 जून की काहीतरी होती मालिकेचा पहिला एपिसोड. दिवस चुकत असेल तर मला माफ करा, सोमवारच होता कुठला तरी, पण 13 जून किंवा असं जून महिन्यातलाच दिवस होता. त्या दिवशी 8 वाजता जी सुरू झालेली मालिका 8:30 नंतर धडाधड एवढे फोन आले, कारण मालिकेची सुरुवातच मुळात पाय दुखतायत, बसलेली आहे, काय आज तरी चहा मिळणार आहे का, या आवाजातच सुरू होते ना. मला बऱ्याच जणांनी ही कॉम्प्लिमेंट दिली की आधी कोणी कदाचित TV लावलाही नसेल किंवा लावलेलं असेल, चालू आहे एक आपला चालू असतो नाही का, चालू असतं कुठलं तरी एक चॅनल चालू आहे, आजी बघतायत, आजी आतमध्ये जात आहेत, मावशी तिथून वळतीये, मुलं खेळत खेळत येत आहेत वगैरे, काय आज तरी चहा मिळणार आहे का असं म्हटल्यानंतर सगळ्यांचे जरा असे झाले डोळे, कोण बोललं हे? म्हणजे दूरदर्शनला किंवा चॅनलला मालिकेला तो आवाज नवीन होता, तोपर्यंत बाकीच्यांचे आवाज ऐकत होता, करेक्ट. मग त्या सगळ्या आवाजामध्ये हा आवाज वेगळा वाटतोय, ऐकूया का पुढचं? सकाळपासून उठलेले, चहाचा अजून एक घोट गेलेला नाहीये, किती वेळात करून देणार आहेस? हे नोकरीला जायचंय वगैरे ठीक आहे, पण आईचं काही करशील की नाही, की मीच उठून करायचा? एक तर पाय असे गेलेले आहेत, यांचं काही गेले असतील पेपर आणायला, असं म्हणून जी आई सुरूच व्हायची ती सुरू झाल्यानंतर अगं आई हो देते देते, ती आपली बिचारी तुळशीला पाणी घालते. <laughs> माझं म्हणणं असं, तुळशीला पाणी कसलं घालतेस, तू आधी मला पाणी दे. इथे एवढं बोलून माझ्या घशाला पडली कोरड. ही अशी त्या आईची सुरुवात. बरं, ह्याच्यात कुठे काय वाईट आहे? आई नाही का बोलत असं कोणाची काही बोलू शकते ना. माझं म्हणणं तेच होतं की सगळ्याच आया आपल्या मुलांशी नेहमी ऑफ गोडच बोलतात का, असंही नाही आहे. आई आई असते. त्या आवाजाने जी सुरुवात झाली त्या दिवशी 8:35 नंतर जे फोन आले मला की अगं काय सुरुवात आहे, कारण लोकांना अनपेक्षित होतं.